ह्यामध्ये तुम्ही बघू शकता, ॲम्पल टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. 7 माळ्याचं 2 विंगचा हा मोठा कॉम्प्लेक्स आहे, ज्यामध्ये lift, ample parking, kids playing area, security हे सर्व सुखसुविधा आहे. मित्रांनो, 2 BHK 850 square फीटचा फक्त 54 लाखाला. हो मित्रांनो, खरं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सर्व माहितीसाठी. व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि फॉलो करा. मित्रांनो, आपला हा जे 2 BHK flat आहे, डोंबिवली वेस्ट कुंभारखंड पाड्यामध्ये आहे. याचं जे टोटल एरिया आहे 850 स्क्वेअर फीट आहे. कार्पेट एरिया 600 स्क्वेअर फीटचा आहे. बिल्डिंगला 10 वर्ष झालेले आहे. कुंभारखंडपाडा स्टेशनपासून 2 किलोमीटर आहे डोंबिवली वेस्ट. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व सुखसुविधा आजूबाजूला आहे. हा जे आपला 2 BHK आहे, ग्राउंड फ्लोअरला आहे. प्राईस 54 लॅक, थोडंफार नेगोशिएबल. लीगल टायटल याचं सर्व क्लिअर आहे. तुम्हाला कोणतं पण बँकेचं ह्यामध्ये 90% लोन होऊन जाणार. तुम्हाला यामध्ये डाऊन पेमेंट 5 ते 7 लाख रुपये करावं लागेल, बाकीचं लोन होऊन जाणार. हा फ्लॅट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.